अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचार फेरीचं आयोजन नगरमध्ये आज करण्यात आलं होतं. बुरुड गल्ली मारुती मंदिर परिसरातून ही प्रचार फेरी काढण्यात आली आहे.
सध्या नगर शहरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. सुजय की संग्राम या लढतीमध्ये विजय कोण खेचून आणणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात आता प्रचाराने चांगलाच जोर पकडलाय. उमेदवारांबरोबरच आता पक्षाचे पदाधिकारी देखील पूर्ण ताकदीनं प्रचार करताना दिसतायत. आज राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी नगरमधील बुरुड गल्ली मारुती मंदिर येथून प्रचार फेरी काढण्यात आली होती. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, माणिक विधाते, अरविंद शिंदे, नगरसेवक अविनाश घुले, लहू कराळ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील नागरिक देखील मोठ्या उत्साहानं या प्रचार फेरीत सहभागी झाले होते.
बुरुड गल्लीपासून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराची फेरी सुरू झाली. बुरुडकर गल्लीमार्फत कलेक्टर कचेरी, संपूर्ण जेलीगेट परिसर, रामचंद्र कोट, पिंजार गल्ली, तापीदास गल्ली, खिस्त गल्ली या परिसरामध्ये एक चांगला प्रतिसाद मिळाला. पूर्वी संग्राम भैया या ठिकाणी दोनदा महापौर असताना या प्रभागामध्ये भरपूर कामं केलेले आहेत, स्ट्रीट लाईटचे कामं केलेले आहेत, लेझिमच्या माध्यमातून पाण्याचे कामं केलेले आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी प्रचार करताना फिरताना तो रिस्पॉन्स आम्हाला जाणवला. अनेक लोकांचं एक म्हणणं होतं की बुवा स्थानिक उमेदवार आहे जो हाक मारल्यानंतर आपल्याला मिळू शकतो, असा उमेदवार आपला संग्राम भैया असल्यामुळं लोकांनी जवळजवळ असं ठरवलेलं त्या ठिकाणी निदर्शनास येतं की संग्राम भैयाला या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आहे, हे त्यांच्या चेहऱ्यावरून आम्हाला या ठिकाणी स्पष्ट दिसते.
त्याच्या निमित्ताने अहमदनगर शहरामधून आमचे आघाडीचे जे उमेदवार आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी व इतर मित्र पक्षाचे सन्माननीय संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ गेल्या 8-10 दिवसापासून नगर शहरामध्ये प्रचाराच्या निमित्ताने सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी आम्ही सर्वजण या नगर शहरामध्ये प्रचार करत आहोत आणि नागरिकांचा, जनतेचा अतिशय विश्वासाने असलेला प्रतिसाद हा आम्ही सगळे काही जण अनुभवत आहोत. या शहरामध्ये आमदार संग्राम भैया जगतापांनी या पंचवर्षामध्ये केलेली कामं त्या पावतीच्या आधारावर लोकांनी निश्चित प्रकारे या लोकसभेच्या निवडणुकीला चांगल्या पद्धतीने मताधिक्य हे आमच्या उमेदवाराला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निश्चित मिळेल याची खात्री आम्हाला या ठिकाणी वाटती. विकासाच्या मुद्द्यावर आघाडीचे आमदार संग्राम भैया जगताप यांना आदरणीय पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे आणि निश्चितच नगर शहरामधून लीड निश्चित प्रकारे मिळेल अशी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.
आघाडीचे उमेदवार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ गेले हप्ताभरापासून आम्ही नगर शहरामध्ये विविध भागामध्ये फिरत आहे. या प्रचार फेरीमध्ये सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी हे आवर्जून उपस्थित राहतात आणि घरोघरी जाऊन नागरिकांना आवाहन करतात का संग्राम भैया जगताप यांना मोठ्या मताधिक्याने विजय करावे. कारण आमदार बाळासाहेब थोरात आणि प्रदेश काँग्रेसचे युवक अध्यक्ष सत्यजित तांबे यांनीही वेळोवेळी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या सर्व सक्त आदेश दिलेले आहेत की आपण सर्वांनी आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त मतांनी विजय होईल असे प्रयत्न करा आणि काँग्रेसला या दृष्टीने सर्वात महत्त्वाच्या दृष्टीने ही निवडणूक आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, news today 24, Ahmednagar. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.